विद्यार्थी मित्रांनो, आज काय वाक्य वाचन दाखवता मला? चित्र वाक्य करता स्टार्ट करा सुरू.
मुर्गी आपल्याला अंडे देते. पोपटाला मिरची आवडते. घोड्यावर बसायला मुलगाला आवडते.
मुलाला.
मुलाला कुल्लू आहे. आकाशात इंद्रधनुष आहे. इंद्रधनुष्यात सात रंग असतात.
रोज पहाटे कोंबडा आरवतो. ही मुलगी बेडूकला पाहून घाबरून पळत आहे. शेतकरी शेतात ट्रॅक्टर वापरते.
वापरतो.
वापरतो. बसने आपण प्रवास करतो. मला घोडागाडीतून प्रवास करायला आवडते. समुद्रात जहाज दिसते. मला अंगूर आवडतात. कोकणात काजू असते.
असतात.
असतात. माझी आई चिमणीला दाणे टाकते.
बोट ठेव व्यवस्थित.
पाऊस आला की बेडूक दिसते.
दिसतो.
दिसतो. झाडावर चिमण्या राहतात.
राहतात.
मला उंदराची खूप भीती वाटते. आजारी लोकांना ॲम्ब्युलन्स मधून दवाखान्यात नेतात. मुलाला फुटबॉल पाहून आनंद झाला.
व्हेरी गुड, शाबाश.